खूप लोकांचं असं म्हणणं येतंय की आम्ही व्यावसायिकदृष्ट्या कात्रासोबत जोडले जाऊ शकतो का?
बाकीच्या कंपन्या एकदम पाच पाच दहा दहा लाख रुपये घेऊन ते फ्रँचायझी देतात. अगदी काहींच्या तर वीस आणि पंचवीस लाख रुपये पण डिपॉझिट घेतात आणि ते फ्रँचायझी सेटअप करून देतात. सर्वसामान्य लोकाला एखाद्याला व्यवसाय सुरुवात करायची आहे तर कमी पैशात, कमी भांडवलात तो व्यवसाय उभा करण्यासाठी आम्ही फ्रँचायझी मॉडेल ठेवलेले. म्हणून अगदी पंचवीस हजार रुपये ते तीस हजार रुपये आम्ही डिपॉझिट घेतो आणि फ्रँचायझी देतो.
आपल्याकडं फक्त एक फक्त फ्रँचायझी म्हणजे पार्लर हेच मॉडेल आहे की अजून कुठले कुठले मॉडेल आहे?
पुण्यामध्ये तर दोन टाईम सर्व्हिस देतोय, म्हणजे सकाळची वेगळी आणि दुपारची वेगळी. आमचा हा प्रयत्न आहे की ग्राहकाला दररोज बनवलेला माल रोजच्या रोज फ्रेशमध्ये पोच झाला पाहिजे.
समजा मला जर कात्रजचं पार्लर हवं असेल तर त्यासाठी बेसिक रिक्वायरमेंट काय काय आहे?
मराठी व्यावसायिक खूप मोठे झालेले आहेत, पण फक्त हाताच्या बोटावरती मोजण्या इतपत.
हं. तर मी वेळ किती द्यायला पाहिजे दुकानामध्ये किंवा वेळ नाही दिला तरी चालणार आहे का? नमस्कार मित्रांनो, कात्रज डेअरीच्या या पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मागील आमच्या सर्वच पॉडकास्टला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला आणि अनेक लोकांचं असं म्हणणं आलं की आम्हाला कात्रज डेअरीचे प्रॉडक्ट तर आम्ही घेतोच, परंतु जर आम्हाला व्यावसायिक दृष्टीने जर कात्रजसोबत जोडलं जायचं असेल तर त्यासाठी काय केलं पाहिजे, अशा खूप लोकांच्या कमेंट आल्या. सो मग आम्ही ठरवलं की या विषयावरती एक सविस्तर पॉडकास्ट घेऊन यायचा. सो आज आपण याच गोष्टीवरती चर्चा करणार आहोत की कात्रजची फ्रँचायझी कशी घ्यायची, आउटलेट कसं घ्यायचं, त्यांच्यावर डीलरशिप कशी घ्यायची किंवा इतर गोष्टीसाठी काय रिक्वायरमेंट आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज तुम्हाला मिळणार आहेत. आणि त्या प्रश्नांची उत्तर आपल्याला देण्यासाठी आपल्यासोबत आलेले आहेत Pandurang Kondhalkar सर. ते कात्रज डेअरीमध्ये मार्केटिंग मॅनेजर आहेत. चला तर मग तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर मिळवण्यासाठी हा पॉडकास्ट पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. चला मग सुरू करूया. नमस्कार पांडुरंग सर, खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार सर, मी Pandurang Kondhalkar, मागील अकरा वर्षापासून कात्रज डेअरीमध्ये काम करतोय. तसं प्रोफेशनली मी जवळपास अठरा वर्ष एक्सपिरियन्स आहे मार्केटिंगमधला. पण डेअरी रिलेटेड खूप एक पवित्र काम असं करायचं ते हातात आलं, त्यामुळं बाकीच्या फील्डमध्ये खूप काम केलं होतं. पण एक दूध हा सर्वात सेन्सिटिव्ह विषय आणि सर्वात पौष्टिक आणि दुधाला पर्याय दुसरं काहीच नाही आहे. म्हणजे आईच्या दुधाला जर पर्याय आहे तर गाईचं दूध, त्या गाईच्या दुधाला पर्यायच काही नाही आहे. त्यामुळं एक मनात कायम सॅटिस्फॅक्शन राहिलं की आपण एक पवित्र काम करतो आहे. त्यामुळं या गेल्या अकरा वर्षापासून एकदम सक्सेसफुली आम्ही काम करतो.
नक्कीच. आणि आपली कात्रजची टॅगलाईन पण हीच आहे की एक परिपूर्ण पौष्टिक आहार. त्यामुळं तुम्ही जे क्षेत्र निवडले ते पवित्र आहेच आणि त्याचबरोबर जो ब्रँड निवडला आहे तोही तितकाच त्यामधला अग्रगण्य आणि स्वतःच्या तत्वांशी एकनिष्ठ असलेला आहे. त्याबद्दल तर काही डाऊट कोणालाच नाही आहे.
नाही
पुणेकर तर त्याचे साक्षीदारच आहेत.
नाही कात्रज डेअरी हे एक अशी संस्था आहे जी एकोणीसशे साठला स्थापन झाली. या संस्थेची स्थापनाच ह्याच्यासाठी झाली की पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक हक्काचं उत्पन्न निर्माण व्हावं म्हणून ही कात्रज डेअरीची स्थापना एकोणीसशे साठला सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन उभी केलेली आहे. आणि त्याचा एक उद्देशच आहे की सर्व शेतकऱ्यांना आणि ग्राहकांना उत्कृष्ट सेवा आणि उत्कृष्ट प्रोडक्ट हे कात्रज डेअरीकडनं मिळावेत आणि शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळावं. ह्या दोन्हीचा सुवर्णमध्य म्हणजेच कात्रज दूध.
नक्कीच. पुणेकरांसाठी कात्रजचे प्रॉडक्ट तर अजिबात नवीन नाहीच आहेत. पुणेकर खूप वर्षांपासून कात्रजच्या प्रत्येक प्रॉडक्टवरती खूप प्रेम करत आहेत. दिवाळीमध्येच आता आपण पाहिले की जवळपास आपला सेल डबल ट्रिपल झालेला आहे. गणपतीमध्ये तीच अवस्था होती. सो आपल्या प्रॉडक्टला भरपूर मागणी आहे, ग्राहकांचा प्रतिसाद आहे. परंतु त्याचबरोबर खूप लोकांचं असं म्हणणं येतं आहे की आम्ही व्यावसायिकदृष्ट्या कात्रासोबत जोडले जाऊ शकतो का? तर मग त्याचं उत्तर काय आहे? जोडले जाऊ शकतात?
शंभर टक्के. तुम्ही तुम्हाला मग कात्रज डेअरीने कायमच एक उत्कृष्ट असं प्लॅटफॉर्म तयार करून ठेवलेलं आहे. त्यात दोन तीन मॉडेल्स आहेत. मग तुम्ही फ्रँचायझी मॉडेल आहेत, जे फ्रँचायझी स्वतः फ्रँचायझी घेऊन पार्लर, म्हणजे आम्ही पार्लर म्हणतो, ते पार्लर घेऊन स्वतः आईस्क्रीम पार्लर उभं करू शकता. त्याच्यासाठी अगदी नॉमिनल आम्ही एकदम डिपॉझिट तत्वावरती आम्ही ते फ्रँचायझी देतो. लोकांना तो प्रश्न पडतो की बाकीच्या कंपन्या एकदम पाच पाच दहा दहा लाख रुपये घेऊन ते फ्रँचायझी देतात, अगदी काहींच्या तर वीस आणि पंचवीस लाख रुपये पण डिपॉझिट घेतात आणि ते फ्रँचायझी सेटअप करून देतात. पण एक कात्रज डेअरीचा उद्देशच असा आहे की सर्वसामान्य ग्राहकाला आणि शेतकऱ्यांना जसं चांगल्या पद्धतीचं कमी किमतीमध्ये उत्कृष्ट दर्जाचे प्रोडक्ट भेटावे, तसंच सर्वसामान्य लोकाला एखाद्याला व्यवसाय सुरुवात करायची आहे तर कमी पैशात कमी भांडवलात तो व्यवसाय उभा करण्यासाठी हे आम्ही फ्रँचायझी मॉडेल ठेवलेले. म्हणून अगदी पंचवीस हजार रुपये ते तीस हजार रुपये आम्ही डिपॉझिट घेतो आणि फ्रँचायझी देतो.
आपल्याकडं फक्त एक फक्त फ्रँचायझी म्हणजे पार्लर हेच मॉडेल आहे की अजून कुठले कुठले मॉडेल आहेत?
आत्यात दोन तीन मॉडेल मी पहिलं बोललो तसं की पार्लर्स एक मॉडेल आहेच, त्याबरोबर हां इतर मॉडेल्स जे आहेत ते डीलर आहे.
हो, त्याच्यामध्ये आपण डिटेलमध्ये जाऊयात. आणि इतर मॉडेल्स?
डीलर म्हणलं की जे वितरक म्हणतो आपण, ते वितरक सकाळी दूध, दही, ताक, लस्सी हे सर्व जे शॉप्स आपण आपल्या जवळचे किराणा शॉप्स असतील, हॉटेल्स असतील, त्यांना जे दूध लागतं त्यांची रिक्वायरमेंट फुलफिल करण्यासाठी एक मधला त्या साखळीतल्या मधली कडी म्हणून वितरक म्हणून काम करतं. मग त्याच्यात ते सकाळी पहाटे तीन चार चारपासून सुरुवात करतात आणि आठ नऊ वाजेपर्यंत सर्व सप्लाय करून सर्व सर्वांना जे गरजेनुसार दूध आणि डेअरी प्रोडक्ट हे देतात.
ओके. आणि पार्लरबद्दल आपण थोडंसं आता डिटेलमध्ये अ, बोलूयात. पार्लरसाठी रिक्वायरमेंट काय आहे? समजा मला जर कात्रजचं पार्लर हवं असेल तर त्यासाठी बेसिक रिक्वायरमेंट काय काय आहे? जागेची रिक्वायरमेंट सांगा मला, लोकेशनचं सांगा किंवा आणखीन काय आर्थिक किती खर्च येऊ शकतो?
कसं आहे, जास्त बेसिक आम्ही जास्त रिक्वायरमेंट मोठ्या ठेवलेल्या नाही आहेत. दीडशे ते दोनशे स्क्वेअर फूटचं स्वतःचा गाळा असू द्या, आयदर वे चांगल्या ठिकाणी रेंटवरती तुम्ही घ्यायचं आहे, जेणेकरून ते सस्टेन करता येतील. सुरुवातीला काय की कुठलाही बिझनेस हा सेटअप करण्यासाठी कमीत कमी तेहतीस महिने हे जातात आणि त्यात बाय हार्ट काम करायचं आहे. जर तुम्ही बाय हार्ट कुठल्याही धंद्यामध्ये जर काम केलं तर शंभर टक्के सक्सेस तुम्हाला हे भेटतंच भेटतं. असा माझा तरी आत्तापर्यंतचा जो अनुभव आहे, मी आता जवळपास न नाही म्हटलं तरी दीडशे एक पार्लर्सचे सेटअप करून दिलेले आहेत.
ओके, आपल्या कात्रजचे दीडशे पार्लर ऑलरेडी आहेत.
ऑल ऑलरेडी आहेत.
अ, ते कुठे कुठे आहेत?
पूर्ण पुणे जिल्हा आहे, न नाशिक आहे, सातारा आहे, मुंबई आहे, या ठिकाणी.
हं. ओके, म्हणजे पुण्याच्या बाहेरही आपले पार्लर्स आपण देतोय आत्ता.
हो, देतो, शंभर टक्के तिथं देतोय.
आणि मग त्यांना जे मटेरियल सप्लाय करायचं असेल त्यासाठी आपण काय करतो?
हो.
कारण की आपले प्रॉडक्ट सगळे फ्रेश प्रॉडक्टमध्ये येतात आणि त्याची शेल्फ लाईफ पण कमी आहे. सो मग आपण त्याच्या सप्लायचं कसं करतो, त्याचे डिस्ट्रीब्युटर कसं करतो आपण ते डिस्ट्रीब्यूट?
आता पुण्यामध्ये तर पुणे, मुंबई आणि नाशिक हे आत्ता सध्याच्या कंडिशनला आम्ही डेली सर्व्हिस द्यायचा प्रयत्न करतोयच. म्हणजे पुण्यामध्ये तर दोन टाईम सर्व्हिस देतोय, म्हणजे सकाळची वेगळी आणि दुपारची वेगळी. म्हणजे एखाद्याचा जो सकाळी माल घेतला आणि तो तो दुग्धजन्य पदार्थ म्हणजे दूध असेल, दही असेल किंवा इतर दुग्ध श्रीखंड आम्रखंड असेल, तो संपला तर तो दुपारी बारा वाजता परत ऑर्डर करून तो चार वाजता आम्ही डिलिव्हरी करायचा प्रयत्न करतो.
ओके.
तर ह्या पद्धतीने पुण्यामध्ये मॉडेल आहे. पण आउट ऑफ पुणे, मुंबई असेल किंवा नाशिक, सातारा, तर त्या ठिकाणी आम्ही दररोज संध्या सकाळची गाडी म्हणजे स साधारणतः संध्याकाळी नऊ वाजता इथून गाडी डिस्पॅच केली जाते आणि पहाटे तीन चार वाजेपर्यंत त्यांच्या तिथं पोच केली जाते.
नाशिक, नगर, सातारा. हं. त्यांनाही डेली माल मिळेल.
हो, म्हणजे फ्रेश आमचा हा प्रयत्न आहे की ग्राहकाला दररोज बनवलेला माल रोजच्या रोज फ्रेशमध्ये पोच झाला पाहिजे. तर त्याचं एक फ्रेश खाल्लेल्याचं थोडंसं टेक्स्चर्स हे वेगळं असतं आणि सॅटिस्फॅक्शन असतं ॲक्च्युली. त्यात काय कंटेंटमध्ये ज्यावेळी आम्ही एक शेल्फ लाईफ टाकलेली असते त्या प्रोडक्टवरती एक महिन्याची किंवा पंधरा दिवसाची, तर तो एक आमच्या लॅबमध्ये रिसर्च करूनच ती टाकली जाते की पहिल्या दिवशी जी टेस्ट आहे, जे टेक्स्चर आहे, ते तिसाव्या दिवशी तेच टेक्स्चर आणि तीच टेस्ट असली पाहिजे, तरच ती शेल्फ लाईफ टाकतो. अगदी काही प्रॉडक्टमध्ये आम्ही पंचेचाळीस दिवसाची शेल्फ लाईफ देतोय, पण मेन्शन करताना आम्ही तीसच दिवसाची करतो. का तर तीस दिवसात संपून परत फ्रेश घेऊ. दररोज गाडी आम्ही तुमच्या दरवाज्यात देतोय, तुमच्या पार्लरचा ज्या दरवाज दुकानदार आहे किंवा फ्रँचायझी पार्लर आहे त्या दुकानदाराला आम्ही दररोज जर सर्व्हिस देतोय तर तुम्हाला फ्रेश का नाही मिळालं पाहिजे?
हं.
तर ते उद्देश आहे की आपण कमी शेल्फ लाईफमध्ये पण आपण व्यवस्थित हे करू शकतो.
साधारणपणे एक पार्लर समजा आपण असं समजू की पुणे जिल्ह्यामध्ये कुठेही एक पार्लर सेट करण्यासाठी साधारणपणे किती कॉस्ट येते? इक्विपमेंटची कॉस्ट म्हणा, इंटेरियरची कॉस्ट म्हणा, साईन बोर्ड्स असतील किंवा इतरही गोष्टी, त्याची साधारणपणे कॉस्ट किती येते दीडशे ते दोनशे स्क्वेअर फीटच्या शॉपसाठी?
आता कसं आहे की ही खूप मोठा विषय आहे तसा.
हं.
जर दीडशे दोनशे स्क्वेअर फूटमध्ये नॉर्मल शॉप चाल चालू करायचं असेल ते दीड ते दोन लाखापर्यंत खर्च येतो.
हं.
जर चांगलं इंटेरियर वगैरे एकदम डबल शटरचं दुकान, तीनशे साडेतीनशे स्क्वेअर फूटचं शॉप घेतलं आणि ते केलं तर त्याला साधारणतः चार साडेतीन चार लाखाच्या आसपास खर्च येऊ शकतो.
हं.
हे पेरिशेबल्स दररोजचे फ्रेश आयटम आहेत, त्यामुळे जास्त स्टॉक करायचा नाही आहे तुम्हाला.
हं. हं.
दररोज जेवढा विकला जाणार आहे तेवढंच मटेरियल तुम्हाला दररोज खरेदी करायची आणि तेवढीच ऑर्डर संध्याकाळी तुम्हाला द्यायची आहे.
हं.
म्हणजे नॉर्मली फ्रँचायझीवाल्यांना संध्याकाळी नऊपर्यंत आम्ही ऑर्डर्स घेतोय रात्री, आणि सकाळी सात वाजता तर त्याकडे डिलिव्हरी केली जाते.
हं.
त्यामुळं आमच्याकडे त्यांच्याही गोडाऊनला काही जास्त शिल्लक राहत नाही आणि आमच्याही गोडाऊनला काही शिल्लक राहत नाही आहे.
हं.
हा पुरेपूर एक ताळमेळ बसवायचा प्रयत्न कात्रज डेअरी करते. आणि कात्रज डेअरीचीच production heart of the Pune कात्रजलाच केली जाते, त्यामुळं जास्त त्रास होत नाही आम्हाला सर्व्हिस द्यायला किंवा जास्त गोडाऊन्स कोल्ड रूम उभे करायचे, गोडाऊन उभे करायचे, दररोज तयार करायचं आणि दररोज विकायचं आहे.
हां.
अशा पद्धतीचं हे मॉडेल आम्ही रन करतो आहे. आणि उत्तम असे प्रोडक्ट्स मागील तुम्ही जे सण बघितलेले आहेत किंवा दोन चार वर्षामध्ये जे आम्ही नवीन नवीन प्रोडक्ट्स लॉन्च केलेले आहेत तर ते उत्तम प्रतिसाद पुणेकरांनी दिले, त्याबद्दल आम्ही खरंच तुमची सेवा करायला आम्हाला वाव भेटला, त्याबद्दल मी धन्यवाद म्हणतो. आणि अशी सेवा चिरंतर चालू राहील, जेणेकरून शेतकऱ्यांना असं त्यांचं हक्काचं व्यासपीठ चिरंतर चालू राहील.
नाही, नक्कीच. आणखीन एक मला विचारायचं होतं की आता हे सगळं ज्यावेळेस आपण सेटअप करतो शॉप, त्यावेळेस आपल्याला फ्रिज लागतात, बाकीच्या गोष्टी लागतात, ते आपण स्वतः देतो त्यांना, त्याच्या काही S O P standard set आहेत की ते त्यांनी त्यांच्या लेवलला करायचे?
दोन्ही पद्धतीचे आहेत. एक तर आम्ही फ्रँचायझीमध्ये आम्ही आमच्या पद्ध आमच्याकडनं डीप फ्रीज देतोच, बा बाकी बॉटल्स कूलर त्यांना लागतील त्या त्या त्यांच्या सायझेसनुसार त्यांनी खरेदी करायचे.
हं. हं.
आम्ही म कुठल्याही ज्याला व्यवसाय चालू करायचा आहे त्या माणसावरती बर्डन का टाकत नाही की तुम्ही एवढेच हेच असंच फ्रीज घेतले पाहिजे, एवढेच पाहिजेत.
हं.
तुम्ही छोट्या सेटअपमध्ये पण तुम्ही चालू करू शकता. अगदी ज्या गरीबातला गरीब माणूस पण तो कात्रजची फ्रँचायझी रन करू शकतो, ह्या पद्धतीने आम्ही विचार करतो. आता काही लेवलला आम्ही अगदी स्टँडर्ड पार्लर्स पण उभे केलेले आहेत.
हं.
असं नाही आहे की आमचं प्रोडक्ट हा सायकलवरून जाणारा माणूस पण खरेदी करायला धजावला गेला पाहिजे आणि मर्सडीज बेन्झमधून आलेला माणूस पण त्याला ते प्रोडक्ट खाऊची इच्छा झाली पाहिजे. अशा पद्धतीचे आम्ही प्रोडक्ट डेव्हलप करतानाच ते प्रोडक्ट डेव्हलप केलेले आहेत. असा सुवर्णमध्य साधायचा प्रयत्न करतो आम्ही.
आणखीन एक सर, आपण जे इन्व्हेस्ट करतो कात्रजच्या फ्रँचायझीमध्ये त्याचा return on investment R O I किती आहे, किती दिवसामध्ये ते फ्रँचायझी ब्रेक इव्हन आणि प्रॉफिटेबल होऊ शकते?
आता डिपेंड करते तुम्ही त्या कोणत्या लोकेशनला काम करताय, कोणत्या लोकेशनला तुमची फ्रँचायजी उभी करताय आणि त्यानुसार मग तुमचा आर ओ आय ठरतो.
हं. हं.
पण नॉर्मली आम्ही पंधरा टक्के मार्जिन्स ॲव्हरेजली कमीत कमी देतोच देतो कुठलेही प्रोडक्ट असले तरी.
हं.
आणि बाकीचे आईस्क्रीम्स वगैरे आहेत त्यांना जास्त मार्जिन देतो, वीस टक्के वीस ते बावीस टक्क्यापर्यंत.
हं.
पण नॉर्मली माझा असा एक्सपिरियन्स आहे की एक वर्षात तुम्हाला R O I return on investment भेटलं पाहिजे. तुमचं एक वर्षात जे तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्याची सर्व तुमच्या पगारासहित तुमचं इन्व्हेस्टमेंट वेगळी तुमची निघली पाहिजे. हे एक वर्षात.
एक वर्षात? क्या बात आहे. म्हणजे हा तर खूपच क्विक आहे. लोक युजली दोन तीन वर्ष तरी लागतात कुठल्याही फ्रँचायझीला. साधारण एक वर्षामध्ये म्हणजे चांगली डील आहे.
विषय कसा आहे की हा बिझनेस करताना हा मारवाडी पद्धतीनेच केला पाहिजे.
ओके.
नाही, तो अँगल असला पाहिजे. ॲक्च्युली आपल्या आपल्यामध्ये तो गुण आहे.
हं.
आपलं पण मराठी व्यावसायिक खूप मोठे झालेले आहेत, पण फक्त हाताच्या बोटावरती मोजण्या इतपत.
हं.
पण ह्याचा अर्थ असं होत नाही की आपण फक्त नोकरीच करायची, असं होतच नाही.
हं. हं.
तुम्ही व्यवसाय पण करू शकता, फक्त तो त्या अँगलने, त्या विचाराने. म्हणजे तुम्ही झोपेत असताना सुद्धा किंवा डोळे उघडले असताना सुद्धा तुम्हाला कळलं, विचार करायला लागला पाहिजे की डोक्यात विचार आला पाहिजे की आता आपण आज नवीन काय केलं पाहिजे जेणेकरून कस्टमर आपल्याकडे अट्रॅक्ट झाला पाहिजे, आपल्या दुकानात तो आला पाहिजे. तुम्हाला फक्त एकदा कस्टमर तुमच्या दुकानात आला की त्याला फक्त एकदा प्रोडक्ट खायला द्यायचे, त्याला क्वालिटी समजून सांगायची गरज नाही. ते कात्रज डेअरीने केलेली आहे, क्वालिटी काय आहे ते त्याला फक्त खाल्ल्यानंतर तो परत रिटर्न तुमच्याकडे मागणारच आहे.
हं.
त्यामुळं तुम्ही फक्त टाईम पाळा, सकाळी सात ते संध्याकाळी दहा, आणि स प्रोडक्ट अवेलेबल ठेवा. कस्टमरशी थोडंसं personal relation, रॅपो बिल्ड करा, पर्सनल रिलेशन, की त्या कस्टमरला आवर्जून वाटलं पाहिजे की मी त्याच दुकानात गेलं पाहिजे, किंवा तो नाही मी सरळ जायच्या ऐवजी मी थोडंसं ह्या चौकातून जातो म्हणजे जेणेकरून मला कात्रजचं त्या दुकानातून मला घ्यायला, मी खास करून नाही, मी अक्षय सरांच्याच दुकानातून घेऊन जाणार आहे.
rap rapport build करा.
मला रस्त्यात भेटतेत भरपूर दुकान आहेत, पण मी अक्षय सरांकडे जाण्यासाठी काहीतरी विशेष कारण असलं पाहिजे.
अ, आणखीन एक होतं सर, की आता मी फ्रँचायझी घेतली कात्रजची, पार्लर सुरू केलं, तर कात्रज ॲज अ ब्रँड म्हणून मला काय काय सपोर्ट करतं? मटेरियल देताय तुम्ही मला, पण त्या व्यतिरिक्त काय माझं सेल वाढण्यासाठी तुम्ही काय मला मदत करणार?
आता ह्याच्यात खूप सारा सपोर्ट आमच्या कात्रज डेअरीकडनं येतो की ज्यावेळी स्टार्टिंगला पहिल्या दिवशी ऑर्डर्स काय काढल्या बस कशा असल्या पाहिजेत, ऑर्डर शॉपचं जो पार्लरचा सेटअप कशा पद्धतीने असला पाहिजे, फ्रिज कशा ठेवल्या पाहिजेत, त्यांचे जे डिस्प्ले रॅक आहेत ते रॅक कसे असले पाहिजेत. इवन जाहिरातीसाठी स संपूर्ण जाहिरात ही कात्रज डेअरीकडनं दिली जाते त्या फ्रँचायझीला.
त्यांनी स्वतः जाहिरातीवर खर्च नाही करायचा.
त्यांनी ज्या कमी जो एल ई डी साईनचा बोर्ड आहे, जो हाय कॉस्ट आहे, ती फक्त त्यांच्याकडनं हे करतो. पण नॉर्मली जो फ्लेक्स वगैरे जे आहेत, विनाईल प्रिंट आहेत, फ्रीजवरचे प्रिंट विनाईल प्रिंट आहेत, सर्व कात्रज डेअरी पॅम्पलेट असतील तर ते कात्रज डेअरीकडनं आम्ही सपोर्ट करतो. आणि त्या एरियामध्ये ज्या ठिकाणी पार्लर चालू होतं तर त्या ठिकाणी सोशल मीडियाद्वारे आम्ही जाहिरात पण करतो की बाबा त्या ठिकाणी आम्ही पार्लर उभं केलेलं आहे, तर त्या आपण खरेदीसाठी आपण जाऊ शकता. आणि एवढं सर्व करण्यापेक्षा फक्त कात्रज डेअरीचा एक मोठा बोर्ड लावला तुमच्या दुकानाच्या वरती, तेवढं सफिशियंट आहे. कस्टमर तुमच्याकडे येणारच आहे, फक्त त्या कस्टमरला सर्व्हिस देणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही सर्व्हिस करेन का, प्रत्येक बिल्डिंगच्या खाली किराणा दुकान आहे, डेअरी आहे, हॉटेल्स आहेत, पानटपरी आहेत, त्या ठिकाणी आता दूध मिळायला लागलेले आहे. मग तेच तिथं दूध न घेता तुमच्या दुकानात येण्याचं काहीतरी कारण असलं पाहिजे, तरच तुमच्याकडे कस्टमर येणार आहे. पहिली तर गोष्ट, तुमच्याकडे सर्व दूध जी व्हरायटी आहेत ते अवेलेबल असली पाहिजेत, प्रॉडक्ट संपूर्ण अवेलेबल असले पाहिजेत. तुमच्या दुकानाची वेळ ही खूप इम्पॉर्टंट आहे की तुम्ही एकदा फिक्स ठरवलं की सकाळी सातला उघडायचं, संध्याकाळी रात्री ब दहा वाजता बंद करायचं, तर ते तुम्ही तंतोतंत पाळली गेली पाहिजे. मग तुमचा कस्टमर येऊ वा न येऊ, पण ह्या गोष्टीचा विषय एक वर्षानंतर तुम्हाला त्या जाणवतं. नॉर्मली जर बिझनेस कुठला सेटअप करायचा असेल तर तेहतीस महिने लागतात. तर तेहतीस महिन्यानंतर ठरवायचं की ते प्रॉफिटेबिलिटी आहे का नाही आहे, हे एक तत्व आहे. आणि दूध ज्यावेळी एखादं दूध कन्वर्ट कस्टमर कन्वर्ट व्हायला सात सात एकवीसचा फॉर्म्युला आहे. एखादी सवय तुटायला सात दिवस जातात आणि एखादी सवय लागायला एकवीस दिवस लागतात. त्यामुळे जोपर्यंत तुम्ही एकवीस दिवस एखाद्या कस्टमरला कात्रजचं दूध सातत्याने देत नाही तोपर्यंत त्यांना चव कळणारच नाही. त्यामुळं ही गोष्ट तुम्ही एखादा ब्रँडकडनं दुसऱ्या ब्रँडकडे ज्यावेळी एखादा कस्टमर येतो तर ते तुम्हाला खूप जाणीवपूर्वक काळजी घ्यावी लागते, तरच तुमचा कस्टमर बेस वाढतो.
मी त्याकडेच येणार होतो. बऱ्याच लोकांचं असं असतं की एखादी मी फ्रँचायझी घेतली आहे, मग आता माझं काम झालं, आता बाकी जे काही आहे ते त्या ब्रँडनेच करायचं, असं एक लोकांचं एक अंडरस्टँडिंग असतं. सो जर मी जर कात्रजची फ्रँचायझी घेत असेल, आउटलेट घेत असेल, तर मी वेळ किती द्यायला पाहिजे दुकानामध्ये, किंवा वेळ नाही दिला तरी चालणार आहे का?
नाही, तसं नाही. दूध व्यवसाय हा खूप जिकरीचा व्यवसाय आहे. पैशावरती आणि रुपयावरती प्रॉफिट आहे. हे म जेवढे जेवढे दूध व्यावसायिक आहेत आपण अगोदरपासून बघतोय, अगोदरच्या पिढीपासून बघतोय, जे जे ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या एरियात ते दूध व्यवसाय करतात ते पिढ्याने पिढ्या ते करणार आहेत, ते कधीच हललेले नाही आहेत. का? तर त्यांना त्या गोष्टीची नस कळलेली आहे ह्या व्यवसायाची. ज्यांना ह्या व्यवसायाची नस कळते ना तर त्याला कोण थांबवू शकत नाही. एखादी पिढी सुरुवात केली की तो पिढीने पिढे तो व्यवसाय कंटिन्यू होत राहतो, कारण का त्या व्यवसायात खूप सारं मार्जिन आहे आणि त्या एरियात त्यांचा दबदबा तयार होतो. त्या एरियात ॲटोमॅटिकली कस्टमर ओढत येतात. तुम्ही फक्त ते सातत्य ठेवलं गेलं पाहिजे आणि फक्त कात्रज डेअरीची फ्रँचायझी घेतली म्हणून तुमच्याकडे कस्टमर येणार आणि खूप सारे प्रॉफिट होणार असं होत नाही. तुम्हाला सर्व्हिस द्यावीच लागणार आहे. तुमच्याकडे ते प्रोडक्ट वेळेवरती अवेलेबल असलेच पाहिजेत. एखाद्याला रात्री एखाद्या दिवशी गाईला किंवा म्हशीला आपण म्हणू शकत नाही, मला आज सुट्टी घ्यायची आहे, तू दूध देऊ नको म्हणून. तर ती तर तीनशे म्हणजे तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास चालणारी ही गोष्ट आहे, ते त्याला तुम्हाला सुट्टी भेटत नाही. त्यामुळे ती मनाची तयारी करूनच ह्या व्यवसायात यावं असं माझी विनंती आहे. आणि खूप म्हणजे एक रुपया किंवा दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये असे प्रॉफिट भेटते रुपयामध्ये, पण ते ज्यावेळी दररोजचं पाचशे लिटर, सहाशे लिटर किंवा हजार लिटर दररोजचं विकतं, तर ते हजार गुणिले चार, तर दररोजचा चार हजार रुपये प्रॉफिट, महिन्याचा एक लाख वीस हजार रुपये प्रॉफिट तो तुम्हाला फक्त दुधामधून भेटणार आहे. मग खूप सारे व्यावसायिक मी आत्ता असे बघितलेले आहेत की त्यांनी सायकलवरती दूध व्यवसाय सुरुवात झालेत आणि आता फॉर्च्युनर आणि मर्सडीज बेन्झ घेऊन फिरतात. म्हणजे अगदी वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस हजार लिटर दर दिवसाला दूध विकतात. म्हणजे आत्ताच्या कंडिशनला दुधाव्यतिरिक्त जे इतर दुग्धजन्य पदार्थ आहेत, जो दही आहे, ताक आहे, तोही तेवढ्या स्पीडने ग्रो करणारा प्रोडक्ट राहिलेला आहे. तर लस्सी असेल, जिरा ताक आहे. आफ्टर कोविड खूप लोक हेल्थ कॉन्शियस झालेली आहेत. त्यामुळं मग दूध कंझ्युम म्हणजे दोनशे एम एल दूध ॲज पर गव्हर्नमेंट नॉर्म्स दोनशे एम एल प्रत्येकाने दूध कन्झ्युम केलं पाहिजे, दोनशे तीस एम एल. पण ते फक्त दूध न पिता बाकीच्या प्रोडक्टमधून पण हे करू शकतात. म्हणजे श्रीखंड आहे, दही आहे, ताक आहे, लस्सी आहे, मस्तानी आहेत, आईस्क्रीम्स आहेत, श्री बासुंदी आहेत. त्यामुळं कुठल्याही प्रकारचं दुग्धजन्य पदार्थ तुम्ही खाल्लं तरी तुम्हाला त्याच्यातून दूध हे कंटेंट शरीरात घे जाणं महत्त्वाचं आहे. आणि आत्ताच्या कंडिशनला एवढं मी ह्या मागच्या दोन तीन वर्षात लोकांचा माइंडसेट बघतोय ना, तर पॅकिंग फूड्सकडं जास्त. आता आम्ही मिठाईमध्ये एवढी ग्रोथ करू शक शकलो तर त्याचं त्यामागचं कारण एक आहे की लोकांचा पॅकिंगवरती असलेला विश्वास आणि त्यातल्या त्यात कात्रज डेअरीने जे जे नवीन नवीन दु मिठाई आहेत, पेढे असतील, मँगो बर्फी आहेत, अफलातून अशी मँगो बर्फी कधी ट्राय केली तर तुम्हाला माहितीच आहे.
मी तर फॅन आहे कात्रजच्या मँगो बर्फीचा.
त्या त्यानंतर कलाकंद असेल, मलाई बर्फी आहे.
मला तुमची काजू कतली पण खूप आवडते.
काजू कतलीमध्ये म्हणून तर आम्ही तीन फ्लेवरमध्ये अजून ॲडिशनल झाले गेलो ना, की गुलकंद काजू कतली आहे, शुगर फ्री आहे आणि पान पान फ्लेवरची खूप कमी लोकांनी खाल्ली, पण अफलातून अशी पान फ्लेवरची आणि सर्व साजूक तुपातले आहेत ते.
<laughs> हां, शुगर फ्री तर बेस्ट आहे. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं त्याचा एक बेनिफिट राहतो की ह्याच्यात जे आम्ही कुठलंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता तीस दिवसाची शेल्फ लाईफ देतोय आम्ही.
हां, त्याच्याकडेच मी येणार होतो. बऱ्याच असं लोकांचं असं म्हणणं येते की आम्हाला कात्राचे प्रॉडक्ट ठेवायचे, पण ते फक्त तीसच दिवस टिकतात. मग तुम्ही शेल्फ लाईफ का नाही वाढवत?
नाही, ही गोष्ट कसं आहे की शेल्फ लाईफ कुठलं प्रिझर्वेटिव्ह टाकलं तुम्ही, केमिकल खाल्लं की त्याचा साईड इफेक्ट असतो. मग ते साईड इफेक्ट कशासाठी करून घ्यायचा? तर ते फ्रेश भेटतंय तुम्हाला दररोज, तुमच्या दुकानात डिलिव्हरी होते आणि तुम्ही दररोजचं दररोज फ्रेश घेऊन जाऊ शकता. आणि तीस दिवसाची शेल्फ लाईफ सफिशियंट आहे. म्हणजे गरजेचं नाही आहे जास्तच की नऊ नव्वद दिवस टिकावी, पण नव्वद दिवस टिकलेलं प्रोडक्ट का खायचा? मिठाई हा प्रोडक्ट तसं तर नॉर्मल स्वीट होममध्ये तर अठ्ठेचाळीस तासच कन्झ्युम करायचं, तुम्ही खरेदी केल्यानंतर अठ्ठेचाळीस तासातच संपवायचं आहे. तसं कात्रज डेअरीची गरजच नाही आहे ना. तुमची तीस दिवस शेल्फ लाईफ आहे, फक्त पॅकिंग फोडल्यानंतर तुम्ही अठ्ठेचाळीस तासात कन्झ्युम करू शकता.
हम्म.
हे एक बंधन टाकलेलं आहे आणि एकदम हायजेनिक पॅकिंग तुम्हाला देतो.
हम्म.
आणि आता नवीन पॅकिंगकडे आम्ही वळतोय, त्याचंही आमचा डिझाईन्स आणि रिसर्च चालू आहे की त्याच्यात अजून काय इम्प्रूव्हमेंट, कुठल्याही पद्धतीने प्रिझर्वेटिव्ह न टाकता अजून शेल्फ लाईफ देता येऊ शकते का, तोही क्वालिटी ॲश्युरन्स आणि क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंट काम करते त्याच्यावरती.
हम्म. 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 क्या बात आहे. तुम्हाला त्यासाठी खूप खूप शुभेच्छा पांडुरंग सर.
धन्यवाद सर.
आणि जाता जाता तुम्हाला एक फक्त आमच्या प्रेक्षकांना एक अ, शेवटच्या प्रश्न उत्तर द्या की हा पॉडकास्ट पाहिल्यानंतर ज्या लोकांना तुम्हाला अप्रोच करायचं आहे, अ, कात्रज डेअरीच्या फ्रँचायझीसाठी असेल, डीलरशिपसाठी असेल किंवा कोणाला त्यांच्या किराणा दुकानामध्ये कात्रजचे प्रॉडक्ट ठेवायचे असतील, तर त्यांनी काय प्रोसेस करायची आहे, त्यांनी कोणाला अप्रोच करायचं आहे, त्याची काय थोडंसं सांगा.
आमच्या वेबसाईटवरती नंबर आहेत कात्रज डेअरीचे. तुम्ही गो गुगलला जरी कात्रज डेअरी टाकले तरी आमचा कस्ट कस्टमर केअरचा एक मोबाईल नंबर भेटतो आहे. इवन आमच्या प्रत्येक प्रोडक्टवरती आमचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला असतो. प्रत्येक प्रोडक्टवरती त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती, ईमेल I डीवरती जरी तुम्ही टाकला की इमिजिएट आम्ही त्यांचा रिप्लाय देतो. आमचा एक्झिक्युटिव्ह प्रत्येक एरियामध्ये आमचे एक्झिक्युटिव्ह आहेत. आता मार्केटिंग टीम आमची मोठी गेलेली, त्या विदिन अ फोर्टी एट आवरमध्ये तुमच्याकडे पोचवतात, येतात, तुमचं सर्व सर्वे करतात आणि तुम्हाला फ्रँचायझी मॉडेल समजून सांगतात आणि तुमच्याकडे देतो प्रोडक्ट. इवन किराणा दुकानामध्ये काही काहींना फक्त आईस्क्रीमच ठेवायचे, तर त्याच्यासाठी आम्ही एक स्पेशल स्कीम काढली आहे.
हम्म.
फक्त आम्ही किराणा दुकानांसाठी एक, इवन मेडिकल शॉपसाठी त्यांना एक डीप फ्रीज देतो आणि त्या डीप फ्रीजमधून तुम्ही आईस्क्रीमची विक्री करू शकता.
हम्म. खूप खूप धन्यवाद पांडुरंग सर. अ, तुम्ही खूप डिटेलमध्ये आम्हाला हे सगळं कात्रजचं मॉडेल समजावून सांगितलं. ज्या लोकांना इंटरेस्ट असेल या याच्यामध्ये फ्रँचायझी घेण्यामध्ये असेल, कोणाला किराणा दुकानामध्ये ठेवायचं असेल तर ते नक्कीच तुम्हाला संपर्क करतील. आणि त्या व्यतिरिक्त आम्ही डिस्क्रिप्शनमध्येही अ, ते देऊच तुमचे नंबर आणि तुमची email I D, so that लोकांना जे काही विचारायचे असतील, क्वेरीज असतील, काही कोणाच्या अडचणी असतील, कोणाचे काही प्रश्न असतील, तेही तुम्हाला विचारतील. थोडासा त्रास होईल तुम्हाला त्याचा.
नाही, काय प्रॉब्लेम नाही सर.
<laughs>
आमचे लोकांच्या सेवेसाठीच आम्ही बसलेलो आहे, तसं विषय नाही आहे. आणि आम चोवीस तास नंबर चालू असतात, हेल्पलाईन नंबर, आणि त्याच्यावरती आम्ही माणसांना, जे कस्टमर्स असतील, ग्राहक असतील, त्यांना सॅटिस्फाय करायचा प्रयत्न करतो. चालेल, धन्यवाद सर.
Thank you so much sir. तुम्ही तुमच्या वेळात वेळ काढून, बिझी शेड्यूलमधने वेळ काढून आम्हाला सगळे मार्गदर्शन केलं आणि त्यासाठी खूप खूप धन्यवाद. परत एखादा विषय घेऊन, परत एखादा प्रॉडक्ट घेऊन आपण चर्चा करूया नक्कीच. आणि thank you so much.
Thank you sir.
नमस्कार मित्रांनो, अ, तुम्हाला हा पॉडकास्ट नक्कीच आवडला असेल आणि ज्या लोकांना विशेष करून कात्रजसोबत व्यावसायिकरित्या जोडलं जायचं आहे त्यांच्यासाठी तर हा एपिसोड मस्ट वॉचच आहे.
तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही नक्कीच त्यांना अप्रोच करू शकता. त्या व्यतिरिक्त जे तुमचे मित्र असतील, जे कोणी किराणा दुकानदार असतील किंवा अशा लोकांनाही तुम्ही हा व्हिडिओ फॉरवर्ड करू शकता, जेणेकरून त्यांनाही हे मॉडेल एकदा लक्षात येईल. आणि या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रश्न असतील या रिलेटेड, तर तुम्ही नक्कीच पांडुरंग सरांना फोन करू शकता. आम्ही त्यांचाही नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देऊयात. त्यांनी आम्हाला परवानगी दिली आहे त्यांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देण्यासाठी. So thank you so much आणि पुढचे पॉडकास्ट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.